हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. मी आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचंच खूप स्वागत करते. आज मी तुम्हाला अगदी झटपट होणारा पास्ता दाखवणार आहे. तर इथे पास्ता घेतला आहे मी, पण बघा मार्केटमधनं आणलेला पास्ता बऱ्याचदा काय होतं, काही लहान पातळ असतात तर काही जाड असतात. तर शक्यतो पाहून घ्या आणि पातळ पास्ता जो असतो तो लवकर शिजला जातो, तर शक्यतो तो असा पातळ छान असा पास्ता आणत जा. तर आता आपण हा पास्ता एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि हा स्वच्छ धुवून घेऊया. नेहमी आपण पास्ता करतो आधी उकडून वगैरे घेतो. बऱ्याचदा बरेचसे जण असाच पास्ता करतात की आधी उकडून घेतात आणि त्यानंतर मग त्याला फ्राय करतात. तर आज थोडी वेगळी पद्धत दाखवणार आहे मी आणि झटपट होणारा दाखवणार आहे पास्ता. पास्ता मसाला नसतानाही आपण कसा करू शकतो या पद्धतीने मी तुम्हाला पास्ता दाखवते, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. नवीन असाल तर नक्कीच एक सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला सुरुवात केलेलीच आहे. जर आवडली रेसिपी तर नक्कीच एक लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कमेंट करून सांगा. तर इथे छान दोन पाण्याने पास्ता मी धुवून घेतलेला आहे. आता पाणी वगैरे काढून घेतलं आहे आपण त्यातलं. पॅन ठेवला आहे, पॅनमध्ये तेल घालायचं आहे. तेल तुम्ही ज्या प्रमाणात खाता, जर कमी खात असाल तर कमी घाला, थोडं जास्त खात असाल तर जास्त घाला. मी इथे दीड पळी तेल घातले. त्यानंतरनं लसूण पाकळ्या आहेत इथे, ह्या ठेचून घेतलेल्या आहेत मी, तर त्या घालायच्या, तुम्ही चिरूनसुद्धा घालू शकता. लसणामुळे खूप छान असा फ्लेवर येतो आपल्या पास्ताला आणि अगदी झटपट होणारा करतोय, त्यामुळे खूप जास्त तामझाम नाही आहे. तर आता हा छान असा फ्राय करून घेऊया आणि खरंच खूप छान वाटतं ज्यावेळेस तुम्ही एवढं भरभरून प्रेम देताय. माझा आत्ताच टाकलेला सिमला मिरचीचा व्हिडिओ खूप जास्त व्हायरल गेला, एक दीड लाखाच्याही पुढे गेला आहे तो व्हिडिओ. आणि खरंच आता हा व्हिडिओ मी पाच सहा दिवस आधी एडिट करते तेव्हा तो दीड लाखावर आहे, तर कदाचित काय माहीत हा व्हिडिओ जेव्हा अपलोड होतोय तेव्हा तो कितपर्यंत जाईल. पण तुम्ही एवढं छान कमेंट करताय त्या व्हिडिओला आणि एवढं भरभरून प्रेम देताय, खरंच त्याबद्दल मनापासून धन्यवाद. तुमचे आभार मानायचे होते मला, म्हणून मी या व्हिडिओमध्ये तुमचे आभार मानते आहे सगळ्यांचे. तर कांदा टाकून घेतलेला आहे आपण, एक मोठा कांदा चिरलेला टाकला आहे, तो छान परतल्यानंतर आपल्याला टोमॅटो ॲड करायचा आहे. कांदा खूप असा लाल करायचा नाही आहे, फक्त त्याचा कच्चापणा गेला पाहिजे, मऊ होईपर्यंत परतायचा आहे. त्यानंतर टोमॅटो ॲड केला आहे मी. आता टोमॅटोसुद्धा छान असा परतला गेला आहे, तुम्ही पाहू शकता. टोमॅटो छान मऊ होऊन द्यायचा. त्यानंतर ना मग पुढचे जिन्नस घालूयात. इथे माझ्याकडे चिली फ्लेक्स आहे म्हणून मी घातली, तुमच्याकडे असेल तर घाला, नसेल तर नाही घातली तरी चालेल. आणि एक चमचा ओरेगॅनो घातला आहे. चिली फ्लेक्स नसेल तर लाल मिरच्या ज्या असतात आपल्या त्या मिक्सरला फिरवून त्या घातल्यात तरी चालतील, किंवा मग थोडंसं लाल तिखट किंवा हिरवी मिरची बारीक कट करून घाला. आता इथे सोया सॉस घालते मी. आणि हे सगळे जर तुमच्याकडे जिन्नस नसतील ना तर सिंपल आहे, पास्ता मसाला घाला. सगळ्या ह्या मसाल्यांऐवजी, ह्या सॉसऐवजी पास्ता मसाला घातलात तरी चालेल. कांदा टोमॅटो परतून झाला की मग त्यामध्ये पास्ता मसाला घालायचा. तर आता इथे मी पास्ता मसाला वापरत नाही आहे, त्यामुळे मी सॉस वापरते आहे.
तर आता सोया सॉस टाकल्यानंतर ना आपल्याला जो तंदूर मेयो येतो ना तो घालायचा आहे. तंदूर मेयो म्हणा किंवा मेयोनीज म्हणा, तर ते घातलेलं आहे मी. आणि चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे. तर पास्ता ज्यावेळेस आपण शिजवून घेतो त्यावेळेस त्याला शिजताना आपण मीठ घालतो, पण इथे आपण पास्ता शिजवून घेतलेला नाही आहे, त्यामुळे मग मी आत्ता मीठ घातलं आहे. आणि सॉसमध्ये सुद्धा थोडं मीठ असतं, त्यामुळे मीठ बेतात घालायचं. आणि जर पास्ता मसाला वापरताय तर त्यात भरपूर प्रमाणात मीठ असतं, त्यामुळे मीठ नाही घातलं तरीसुद्धा चालतं त्यावेळी. आता जो धुवून ठेवलेला पास्ता होता तो आपण यामध्ये घालून घेतलेला आहे. छोट्या छोट्या बारीक बारीक गोष्टी सांगत असते, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पाहत जा. म्हणजे मग कसं होतं आपण नाहीतर मग आता तुम्हाला असं वाटतं की हा चला हे टाकले वगैरे झालं, परतलं झाला पास्ता, आणि मग मध्ये मध्ये बऱ्याचशा टिप्स असतात त्या मिस होतात बहुतेक जणांकडनं, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पाहत जा. तर आता हे छान असं एकजीव करून घेतलेलं आहे आपण. पास्ता शिजण्यापुरतं पाणी घालायचं आहे. इथे मी एक ग्लासभर पाणी घातलं आहे. आणि तुम्ही म्हणाल की मग असा शिजायला किती वेळ लागतो, तर सात ते आठ मिनटं, लईत लई दहा मिनटं लागतात. आणि पास्त्याचे हे दोन प्रकार आहेत, यामध्ये एक जाडा पास्ता आहे आणि एक पातळ आहे. ॲक्च्युली मार्केटमधनं आणताना नीट पाहिलं नव्हतं, त्यामुळे मग तसं मिक्स आलेला आहे तो. जर पाहून घेतला आपण तर बरं पडतं. शक्यतो पातळ पास्ता घ्यायचा, म्हणजे तो शिजतोसुद्धा लवकर. जाड पास्ता जो असतो तो थोडा शिजायला वेळ घेतो आणि जर कच्चा राहिला तर मुलांचं पोट दुखू शकतं, त्यामुळे शक्यतो पातळ पास्ता आणायचा आणि जर जाड असेल तर थोडा जास्त वेळ शिजू द्यायचा. आता इथे आपण चेक करूया पास्ता शिजला आहे का. एक सहा सात मिनिटांनंतर मी चेक करते तर पास्ता बघा जो जरा पातळवाला होता ना तो बऱ्यापैकी व्यवस्थित शिजला आहे, असा गाळ झाला आहे पूर्ण त्याचा, तर छान शिजलेला आहे हा पास्ता. आणि आता ह्याचं पाणी थोडं राहिले ना ते आटवून घेणार आहे मी, तर थोडं बारीक गॅसवरतीच ह्याला होऊन देणार अजून. म्हणजे मग कसं जो जाडवाला पास्ता आहे तो थोडा नॉर्मल आतमध्ये कच्चा वाटला होता मला, त्यामुळे मग पुन्हा मी एक झाकण ठेवून दोन मिनटं ह्याला स्टीम काढून घेते, म्हणजे मग तो पास्तासुद्धा व्यवस्थित छान शिजला जाईल. तर आता आपण चेक करूया पास्ता शिजला आहे का. खूप छान असा टेम्पटिंग झाला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि असा ज्युसीच हवा, खूप ड्राय करायचा नाही. तर बघा जो जाडवाला पास्ता आहे ना तो सुद्धा व्यवस्थित शिजला गेलेला आहे. आणि शक्यतो हाताने चेक करून पाहायचं, म्हणजे कसं हाताने ना आपल्याला व्यवस्थित समजतं, पण हे गरम असल्यामुळे खूप भाजतंसुद्धा, त्यामुळे थोडी काळजी घेऊन चेक करा. आणि हा व्यवस्थित असा शिजला आहे आता तुम्ही पाहू शकता अगदी त्याचा गाळ होतोय असा शिजलेला आहे. असाच पास्ता शिजवून घ्यायचा. हा पास्ता तुम्ही मुलांच्या टिफिनला वगैरे देऊ शकता, पण टिफिनला शक्यतो काय होतं ना, जर गरम गरम खाण्यात जी मजा आहे ना ती नाही राहत, त्यामुळे शक्यतो नाश्त्याला वगैरे करा.
आता भरपूर अशी कोथिंबीर घालूया आणि हा भाज्यासुद्धा तुम्ही यामध्ये बऱ्याच प्रकारच्या घालू शकता, ज्या तुमच्याकडे अवेलेबल असतील त्या घालू शकता. हा ऐनवेळी माझ्या मुलाने मला करायला सांगितलेला आणि मग भाज्या काही जास्त अवेलेबल नव्हत्या यामध्ये घालण्यासारख्या, त्यामुळे मी घातल्या नाही आहेत. पण तुम्ही सिमला मिरची किंवा कॉर्न जे आपले कॉर्न असतात ते किंवा पनीर वगैरे अगदी वाटेल त्या भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता. मी फक्त कांदा टोमॅटो घातला आहे आत्ता. तर आता हा काढून घेऊया आपण आणि मस्त आपला पास्ता झालेला आहे, तुम्ही पाहू शकताय. खूप जास्त छान होतो आणि पास्ता मसाला नसेल तरी तुम्ही करू शकता, फक्त एक दोन सॉस याला लागतात. टोमॅटो केचप असेल तर तो सुद्धा घाला, पण मी टोमॅटोचा वापर केला होता जास्त, त्यामुळे मग मी केचप नाही वापरला, नाहीतर मग आंबट लागू शकतो आपला पास्ता. जर टोमॅटो जास्त घालायचा नसेल तर मग केचप घातलात तरी चालेल. तर आता हा संपूर्ण पास्ता असा काढून घेतला आहे मी आणि खरंच खूप छान होतो, मुलांना आवडतोच पण मोठ्यांनासुद्धा खूप जास्त आवडतो. एकदा तरी या पद्धतीने नक्की करून पहा. केल्यानंतरनं मला कळवायला विसरू नका की तुम्हाला ही पद्धत आवडली की नाही पास्ता करायची. आणि जो कुकरला लावून करतो त्या पद्धतीने जर पास्ता पाहायचा असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा, तो व्हिडिओसुद्धा मी लवकरच मग शेअर करायचा प्रयत्न करेल. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.